नागपूरच्या सीताबर्डी पोलिसांनी केवळ तांत्रिक तपासावर आधारित खात्रीशीर माहितीच्या आधारे एका ऑटो चोरी प्रकरणातील आरोपीला गजाड केला आहे घरासमोर लॉक करून ठेवलेला ऑटो रात्रीतून गायब झाला होता पण पोलिसांच्या जलद कारवाईमुळे केवळ आरोपीच नव्हे तर चोरीचा ऑटो देखील ताब्यात आला आहे सहा ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजता ते सात ऑगस्टच्या सकाळी साडेसात वाजताच्या दरम्यान वसंतराव नाईक झोपडपट्टी गल्ली क्रमांक चार सीताबर्डी येथे राहणारे छप्पन वर्षीय मनहरण हजारी पटेल यांनी आपला ऑटो घरासमोर लॉक करून पार्क केला होता मात्र सकाळी उठून पाहल्यावर त्यांचा ऑटो गायब झाला होता तातडीने त्यांनी सीताबडी पोलिसांकडे तक्रार नोंदवली त्यावर अज्ञात गुन्हा दाखल करण्यात आला सूत्रे हाती घेतल्यानंतर पोलिसांनी तांत्रिक तपास सुरू केला आहे सीसीटीव्ही फुटेज स्थानिक माहिती आणि गुप्त सूत्रांच्या मदतीने पोलिसांना खात्रीशीर माहिती मिळाली आहे की हा गुन्हा गंगा प्रसाद राजू वर्मा वय एकोणचाळीस वर्ष या व्यक्तींनी केला आहे पोलिसांनी संशयतेला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे आरोपीच्या ताब्यातून चोरी केलेला ऑटो जप्त करण्यात आला असून त्याची एकूण किंमत एक लाख तेवीस हजार रुपये इतकी आहे ही कारवाई पोलीस उपायुक्त नित्यानंद झा आणि सहायक पोलीस आयुक्त सुधीर नंदनवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे आज दिनांक सात आठ दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे मनहरण पटेल वय छप्पन वर्ष राहणार वसंतराव झोपडपट्टी वडे नागपूर ते आज पोलीस स्टेशनला आले तेव्हा दिवस पाळी अधिकारी महिला पोलीस उपनिरीक्षक पुली मोसमी कटराएर होत्या त्यांनी सदर फिर्यादीची फिर्यादची नोंद घेऊन पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक सहाशे चौऱ्याण्णव दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन, तीन भारतीय न्यायालयासह गुन्हा दाखल केला सदर अ सदर गुन्ह्याचे घटनास्थळे माडा कॉलनी समोर अमरावती रोड नागपूर येथील होते आणि सदर घटनास्थळावरून फिर्यादीचा ऑटो क्रमांक एम एच एकतीस ई पी झिरो एक दोन चोवीस हा सोडला गेला होता तर सदर घटनेची माहिती आम्हाला डी ऑफिसर महिला पोलीस उपनिरीक्षक मौसमी कटरे यांनी दिली असता आम्ही आमचे वाहन पथक पथकमधील पोलीस हवालदार वालदे वाल्दे पोशी शत्रुघ्न मुंडे पोशी चेतन पोशी प्रशांत बोयल यांच्यासह आरोपीच्या शोधकामी आम्ही घटनास्थळी रवाना होऊन घटनास्थळीतील फुटेज तसेच गुप्त माहितीद्वारे आम्हाला माहिती झाली की सदर गुन्ह्यात गेलेला ऑटो क्रमांक सी पी झिरो एक चोवीस हा फुल मार्केट या ठिकाणी उभा आहे सदर ठिकाणी जाऊन आम्ही ऑटो जवळ आम्हाला एक मिळून आला त्याचं नाव आहे गंगाप्रसाद राजू वर्मा व एकोणचाळीस वर्षे राहणार गल्ली नंबर एक वसंतराव नाईक झोपडपट्टी सेतापटी नागपूर याला में पुछ, पुछ के देनी के, मी गुन्ह्यात विचार सखोल विचारपूस केली असे त्यांनी सांगितले की मी हा ऑटो म्हाडा कॉलनीच्या समोर अमरावती रोड नागपूर येथून दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी रात्री चोरीला केला होता म्हणून कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आहे सदरची कारवाई ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे वाहन चोरी पथकातील अमलदार यांनी केलेले आहे सीतापर् पोलिसांच्या या जलद कारवाईमुळे पीडिताला त्याचा ऑटो परत मिळाला आहे अशा तात्काळ प्रतिसादामुळे नागपूर पोलिसांवर नागरिकांचा विश्वास अधिक दृढ होत आहे